शिरोळ विधानसभेतून महाविकास आघाडीतून काँग्रेसला जागा मिळाली तर मी निवडणूक लढवणार अशी घोषणा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गणपतराव पाटील यांनी केली. त्यासाठी काँग्रेसकडून उमेदवारी मागितल्याचं पाटील यांनी सांगितलं. दोनच दिवसांपूर्वी गणपतराव पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती, त्यामुळे ते विधानसभेला इच्छुक असल्याचं स्पष्ट झालं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आज शिरोळमधील दत्त साखर कारखान्यावर गणपतराव पाटील यांची पत्रकार परिषद झाली. व्हिएतनाम इथं आयोजित 8व्या आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन परिषदेमध्ये दत्त साखर कारखान्याकडून क्षारपड पॅटर्नबाबत सादरीकरण होणार आहे. याबाबत गणपतराव पाटील यांनी माहिती दिली. त्यानंतर शिरोळ विधानसभा निवडणुकीबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितल्याचं स्पष्ट केलं. शिरोळची जागा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला मिळाली तर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं गणपतराव पाटील यांनी जाहीर केलं.
हा मुद्दा जरा होऊ दे ना नंतर.
नाही, मागणी केलाय हे खरं आहे का नाही एवढं फक्त?
मी काँग्रेस पक्षाकडे मी मागणी केलेली आहे, तिकीट मागणी काँग्रेस पक्षाकडे मी केलेली आहे.
महाविकास आघाडीकडून संधी मिळाली तर आपण लढणार आहे.
हां, महाविकास आघाडीकडनं संधी मिळाली तर लढणार आहे.
महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून शिरोळमधून माजी आमदार उल्हास पाटील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, तर काँग्रेसकडून गणपतराव पाटील यांनी उमेदवारी मागितली आहे. त्यामुळं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात नेमकं कोण असणार याकडं शिरोळवासियांचं लक्ष लागून राहिलंय.